आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही प्रथा बंद करण्याचं धाडस तुम्ही केलं. बऱ्याच ठिकाणी सांगितल्या जाते, पण लोक ती परंपरा थांबवायला तयार नसतात. शेकडो वर्षाची ती परंपरा असते, पण तुम्ही एका साधूच्या मधलं ऐकलं, पूजनीय महाराजांच्या मधलं ऐकलं, आणि ती प्रथा तुम्ही बंद केली. सज्जनानो, नक्कीच त्याचं पुण्य आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. माणसाने दुसऱ्याला जगवायचं असते, दुसऱ्याच्या रक्तावर जगायचं नसते. माणूस हा ज्ञाता आहे. माणसाला देवाने विवेक दिलाय, माणसाने माणसाला विचार करण्याची क्षमता दिली. विचार करणाऱ्या माणसाने चांगला आणि वाईट विचार केलाच पाहिजे ना. चांगलं काय वाईट काय हे माणसाला समजलंच पाहिजे ना. प्रपंचामध्ये जसं आपण विचार करतो तसा परमार्थामध्ये सुद्धा एक विचार आहे. तो विचार देवाने आपल्याला दिला आणि त्या विचाराचा आपण सदुपयोग केला आणि नऊ वर्षापासून ही प्रथा या ठिकाणी बंद झाली आणि दुसरी चांगली प्रथा सुरू झाली. ती चांगली प्रथा सुरू झाली आणि ती सुरू झाली म्हणूनच आम्हाला या ठिकाणी यावं लागलं. बसा ना बसा. हो दादा, नाही जीवावर ते आणखी विजला की आणखी उठावं लागेल तुम्हाला. हवेमुळे झाला बसा. असो, खूप समाधान वाटलं. महाराज तुळशीराम महाराज, मोबाईलचा काळ आहे, टीव्हीचा काळ आहे.